सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जे चंद्रग्रहण होणार आहे त्याचे मिश्र असे परिणाम मिथुन, सिंह, तूळ आणि मकर या राशींना मिळणार आहेत. या राशींना त्यांच्या जीवनामध्ये संमिश्र फल दिसून येईल. काही काही जणांना जॉबमध्ये प्रगती होताना दिसेल तर काही काही जणांना त्यांच्या व्यवसायामध्ये थोडेसे अडथळे येताना दिसून येतील. तर संमिश्र असं फल हे या चार राशींना मिळणार आहे. तर या लोकांनी नेमकं काय करायचंय? या लोकांनी ग्रहण काळाव कालावधीमध्ये ज्यांना जॉबमध्ये किंवा बिझनेसमध्ये अडथळे येत आहेत त्यांनी व्यंकटेश स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करायचंय. <clears throat> ज्या लोकांना विवाहामध्ये अडथळे येत आहेत किंवा विवाहामध्ये विवाह ठरण्यामध्ये अडचणी येत आहेत अशा लोकांनी आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये क्लेश विनाकारण होत असतील अशा लोकांनी दत्तगुरूंची उपासना जर या ग्रहण कालावधीमध्ये जास्तीत जास्त केली तर नक्कीच त्यांना सकारात्मक परिणाम दिसून येतील. तर मिथुन, सिंह, तूळ आणि मकर या राशींच्या लोकांना हे ग्रहण संमिश्र फलदायी असणार आहे. त्यांनी सांगितलेली उपासना नक्की करावी. नक्कीच त्यांना आयुष्यामध्ये आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी या ग्रहण काळाचा नक्की मार्ग होईल. श्री स्वामी समर्थ.